2014 मध्ये एका रिक्षा चालकाचा मुलगा आणि आता महायुतीच्या सरकारमध्ये सामाजिक न्याय मंत्रीपद, ते सध्या शिंदेच्या शिवसेनेत आहेत. मी बोलतेय sanjay shirsat यांच्याबद्दल. sanjay shirsat यांनी औरंगाबाद पश्चिम मतदारसंघातून 4 वेळा विजय मिळवलाय. पण महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या 5 वर्षात शिरसाटांच्या संपत्तीत तब्बल 13 पटीनं वाढ झाली आहे, जे सर्व काही आता उघडं पडलंय. पण sanjay shirsat यांची संपत्ती नेमकी आहे तरी किती, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Chhatrapati संभाजीनगरमधील प्रसिद्ध विट्स हॉटेलचा लिलाव आणि त्यानंतर आलेली आयकर नोटीस. सामाजिक न्याय मंत्री sanjay shirsat यांच्या विरोधात सध्या एका मोठ्या राजकीय व ह्युमरस चिंतेचं वातावरण तयार केलंय. विरोधकांनी मागितलेले उच्चस्तरीय चौकशीचे आदेश आणि नागरिकांच्या लक्षात आलेले प्रश्न सगळं मिळून राज्यात एका राजकीय खळबळीचं वातावरण निर्माण केलंय. सार्वजनिक अंदाजपत्रकातून हा हॉटेल किमान 110 ते 175 कोटींच्या बाजारभावात अंदाजला जात असतानाच ते 67 कोटीच्या किमतीत मंत्री sanjay shirsat यांच्या मुलाच्या कंपनीनं जिंकलाय. हाच विषय विधान परिषदेत अंबादास दानवे यांनी उठवला. दानवे यांच्या म्हणण्यानुसार मुलाची कंपनी 2024 मध्ये नोंदणीकृत झाली आणि 3 वर्षात ITR सादर केले नव्हते, तरीही निविदा प्रक्रियेत सहभागी झाली. मुलाची मालमत्ता शून्य, मग 67 कोटी कसे आले? या प्रश्नानं शिरसाट यांना अडचणीत आणायला सुरुवात केली. आणि आता याच विट्स हॉटेल प्रकरणावरून शिवसेना शिंदे गटाचे मंत्री sanjay shirsat यांच्यावर खळबळजनक आरोप होत आहेत. त्यातच या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले आहेत. आता sanjay shirsat यांना आयकर विभागाकडून नोटीस पाठवण्यात आली आहे. विशेष म्हणजे स्वतः sanjay shirsat यांनीच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून नोटीस आल्याचं जाहीर कबुली एका कार्यक्रमात दिली. विट्स हॉटेलची बाजारभावानुसार किंमत सुमारे 110 कोटी रुपये असताना sanjay shirsat यांच्या मुलाने ते केवळ 67 कोटी रुपयांत विकत घेतली. हा वाद बराच पेटला. या वादानंतर sanjay shirsat यांनी या टेंडर प्रक्रियेतून माघार घेतल्याचं जाहीर केलं. मात्र तरीही हा वाद काय थांबेना. पावसाळी अधिवेशनात विरोधकांनी छत्रपती संभाजीनगर येथील विट्स हॉटेल प्रकरण पुन्हा उठवलं. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय समितीद्वारे चौकशीचे आदेश दिले आणि आता या प्रकरणाशी जोडून शिवसेना शिंदे गटाचे मंत्री sanjay shirsat यांना आणखीन एक मोठा तडका लागलाय. आयकर विभागाकडून मोठ्या वाढीबाबत स्पष्टीकरणाची नोटीस आल्यानंतर दरम्यान sanjay shirsat यांनी 2024 सालच्या विधानसभा निवडणुकीवेळी संपत्तीचं विवरणपत्र सादर केलं होतं. यात त्यांच्या संपत्तीत गेल्या 5 वर्षात एकूण 13% वाढ झाल्याचं दिसून येतंय. याच पार्श्वभूमीवर sanjay shirsat यांची संपत्ती नेमकी किती होती आणि आता किती आहे, यामध्ये काय काय वाढ झाली आहे तेच पाहूयात. शिरसाट यांची जंगम संपत्ती 2019 मध्ये 1.21 कोटी होती, तर आता म्हणजेच 2024 मध्ये सादर केलेल्या विवरणपत्रानुसार 13.37 कोटी आहे. याशिवाय स्थावर संपत्ती 2019 मध्ये 1.24 कोटी होती, तर 2024 मध्ये 19.65 कोटी एवढी झाली आहे. शिरसाट यांच्याकडे 2019 मध्ये 16 कोटी रुपयांचं सोनं होतं, तर 2024 मध्ये 1.42 कोटी रुपयांपर्यंत सोनं शिरसाट यांच्याकडे आहे. त्यासोबतच 2019 मध्ये 5 लाख रुपयांपर्यंत ठेवी होत्या, तर 2024 मध्ये 81 लाख रुपयांपर्यंत रकमेची ठेवी शिरसाटांकडे आहे. शिवाय वाहनं आणि इतर प्रॉपर्टीज मध्ये देखील भरपूर वाढ झाल्याचं या 5 वर्षात दिसून आलंय. यावरूनच सध्या वातावरण तापलंय. अशातच काल एक व्हिडिओ देखील शिरसाट यांचा व्हायरल झाला. यामध्ये शिरसाट यांच्या हातात सिगरेट तर समोर पैशाने भरलेली बॅग आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर संजय शिरसाट यांच्यावर विरोधक अधिकच टीका करायला लागलेत. छत्रपती संभाजीनगर येथील एका कार्यक्रमात संजय शिरसाट यांनी आयकर विभागाची नोटीस आल्याची कबुली दिली. आता यापुढे ब्लॅकचे पैसे चालणार नाहीत असं विधान त्यांनी केलंय. तसंच हे वक्तव्य माझ्यासाठीच असल्याचंही देखील त्यांनी म्हटलंय. याशिवाय 2019 साली निवडणुकीत तुमची संपत्ती इतकी होती, तर 2024 साली तुमची संपत्ती इतकी कशी वाढली असा प्रश्न शिरसाट यांना विचारला तेव्हा संजय शिरसाट म्हणाले, याबाबत त्यांना 9 तारखेला खुलासा करण्याबाबत सांगितलं होतं. पैसे कमावणं सोपं आहे, मात्र ते वापरायचे कसे हे अवघड झाल्याचं वक्तव्य देखील संजय शिरसाट यांनी केलंय. त्यासोबतच संजय शिरसाट यांनी आयकर विभागाची नोटीस आल्यानंतर यावर देखील उत्तर दिले. संजय शिरसाट म्हणाले की एजन्सीला जी माहिती हवी आहे ती माहिती आम्ही देणार आहोत. त्यांना वाटत आहे की आधीची निवडणूक आणि आताच्या निवडणुकीमध्ये माझी संपत्ती कशी वाढली, त्यांना जे जे प्रश्न पडले आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी एजन्सीला देणार आहे. मला अलीकडेच ही नोटीस आली आहे. 9 तारखेला मला या सगळ्यावर उत्तर द्यायचं होतं, पण मी त्यासाठी वेळ मागितलाय. आम्हाला सुद्धा यंत्रणांच्या नोटीस येतात किंवा त्याची कारवाई होते. आत्ताच ही नोटीस का आली हे माहीत नाही, पण जर नोटीस आली असेल तर त्याचं उत्तर द्यावं लागेल असं स्पष्टपणे शिरसाट यांनी म्हटलंय. संजय शिरसाट यांच्या संपत्तीत झालेली मोठी वाढ ही केवळ वैयक्तिक प्रगतीचा पुरावा नसून राजकीय, आर्थिक आणि नैतिक दृष्टिकोनातून सुद्धा गंभीर प्रश्न निर्माण करते. विट्स हॉटेल प्रकरण आणि आयकर नोटीस या दोन्हींचं चौकशी प्रक्रिया सुरू झाल्यानं पुढं काय होईल ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? शिरसाट यांना आत्ताच इन्कम टॅक्सची नोटीस येण्यामागं नेमकं कारण काय असेल, यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.